नमस्कार, मी अभिनव ठाकरे तुमचं स्वागत करतो एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. आता आपण तुम्ही पाहा लागले आहे आमच्या गावातील आदर्श शेतकरी श्री गजानन ठाकरे यांचं शेत. इथं डॉलरचा हरभरा पेरलेला आहे आणि पहा आदर्श शेतकऱ्याचं शेत कसं असते, एक नंबर. इथं बरोबर बोर आहे ओलितासाठी आणि चारी बाजूनं अशा साड्या बांधलेल्या आहेत. नुसत्या साड्याच नाही तर या साड्याच्या आंध्र तार पण आहे करंट, म्हणजे वावरातनी कोणतीही जनावर येणार नाही आणि पिकाचं नुकसान होणार नाही. यासाठी पहा आदर्श शेतकरी कसं आपल्या शेतीचं नियोजन करते. बांबूला काही ना काही लावलेलं पण आहे, चारी बाजूनं कुंपण आहे, एक नंबर. आणि फीटच्या फीट तारं बांधून आहे. डॉलर हरभरा तुम्ही पाहत आहे. एवढंच नाही तर या हरभऱ्याच्या आत संभार लावलेला आहे. बा संभार बी आहे इकडं, ओरिजिनल संभार बिना केमिकलचा, घमघम वास सुटते त्याचा. आणि संभारासोबत मेथीची पण झाडं आहे. मेथी, संभार आणि हरभरा. हे डॉलरचा हरभरा आहे, पुन्हा एकदा सांगतो. आणि पहा या हरभऱ्याला किती दाणे आहे. आत्तापासूनच एवढे मोठे दाणे लागून आहे. चला एखादा दाणा फोडून पाहू आता आपण. जसं की तुम्ही पाहत आहे, हे दाणा आपण फोडून पाहू. याच्यातनी दोन हरभरे आहे, दोन दाणे आहे. याच्यातनी हरभऱ्याचे दोन दाणे आहे एखादी एक. अशा प्रकारे आदर्श शेतकरी शेती करते आणि आपण करतो म्याडसारखी शेती. भलं मोठं काम आणि काहीच नाही पिकत. येईन पा कमी काम करते, अंगाले डाग नाही. तिकडं पा मस्त येईन उभे आहे. आदर्श शेतकऱ्याचं काम असं राहते आणि आपलं काही खरं नाही भाऊ. आता शिका लागेल याच्याकडून काहीतरी. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा गावरान शेतीले. धन्यवाद.